कल्याण नेतिवली येथे हिंदी भाषा भवनाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. कल्याण डोंबिवलीमध्ये हिंदी भाषिकांची लोकसंख्या मोठी आहे. हिंदी भाषिकांना सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे हिंदी भाषिकांकडून हिंदी भाषा भवन उभारण्याची मागणी केली जात होती. या हिंदी भाषा भवनासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने कल्याण नेतिवली परिसरात जागा निश्चित केल्यानंतर शासनाकडून या भवनासाठी 5 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय.
गेल्या अनेक वर्षापासूनची हिंदी भाषी भवन ही मागणी होती. मला वाटतं 10 वर्षापेक्षा जास्त, 15 वर्षापेक्षा जास्त मागणी जी आहे ती हिंदी भाषी भवनची या ठिकाणी होती. ती हिंदी भाषी भवन जी आहे ती आज या ठिकाणी त्याची पूर्तता झालेली आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एका वर्षामध्ये हे हिंदी भाषी भवन जे आहे ते या ठिकाणी बनून तयार होईल. मला वाटतं आज सगळे उत्तर प्रदेश असतील, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, उत्तराखंड हे सगळीकडचे लोक जे आहेत या ठिकाणी या कल्याण लोकसभेमध्ये राहतात. आज त्यांच्यासाठी हा आनंदाचा आणि मोठा दिवस आहे की हा हिंदी भाषी भवन जो आहे तो त्या ठिकाणी बनतो आहे. या हिंदी भाषी भवनमध्ये ग्रंथालय असेल, संस्कृती प्रदर्शन त्या ठिकाणी असेल, लोकांना छोटे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी करायचे असेल ते कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतात. तर हे पूर्णपणे मला वाटतं 30,000 स्क्वेअर फीटपेक्षा जास्त मोठं हे हिंदी भाषी भवन जे आहे ते या ठिकाणी बनतं आहे आणि शहराच्या मधोमध हे हिंदी भाषी भवन या ठिकाणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे सरकार आल्यानंतर मोठे लोकोपयोगी कामं जी आहेत ही या ठिकाणी होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणजे आज हिंदी भाषी भवन. मी विश्वनाथ दुबेजीचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज ते हिंदी भाषा परिषदचे अध्यक्ष आहेत. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून याच्यासाठी पाठपुरावा केला आणि आज त्यांच्या पाठपुरावामुळे जो आहे हा हिंदी भाषी भवन जे आहे ते या ठिकाणी बनतं आहे.